समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं सदस्यत्व अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळापुरतं रद्द करण्याचा प्रस्ताव आज विधानसभेत मंजूर करण्यात आला. अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत अशोभनीय वक्तव्य करून सभागृहाच्या प्रतिष्ठेला बाधा आणल्याने त्यांचं सदस्यत्व या अधिवेशन काळापुरतं निलंबित करण्याचा प्रस्ताव विधान कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत मांडला होता. तो प्रस्ताव विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंजूर केला.
विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधानभवनाच्या प्रसिमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
ही शिक्षा अत्यंत कमी असून त्यांना अत्यंत कठोर शिक्षा देण्यात यावी, प्रस्तावात सुधारणा करावी, त्यासाठी समिती स्थापन करून त्यांना कायमस्वरूपी निलंबित करावं अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी केली. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालपत्रात कोणत्याही सदस्याचं निलंबन एका अधिवेशनापुरतंच करता येईल, त्यामुळे हा प्रस्ताव आणल्याचं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या कारवाईला पाठिंबा दर्शवला. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सगळ्यांवर कारवाईची मागणी केली. त्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष सुरू केला. सत्ताधारी सदस्यही घोषणाबाजी करत हौद्यात उतरले. त्यामुळे सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मात्र कितीही गदारोळ झाला तरी सभागृहाचं कामकाज तहकूब करणार नाही असं विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं. त्यामुळे गोंधळातच लक्षवेधी सूचना मांडण्यात आल्या. त्याआधी सभागृहाचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासाने सुरू झालं. राज्यात भूजलामध्ये वाढणारं नायट्रेटचं प्रमाण, अकोला जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात सीटी स्कॅन आणि एम आर I machine बसवण्याची मागणी, कामगारांच्या विविध मागण्यांवर सभागृहात चर्चा झाली.
दरम्यान अधिवेशन काळात विधानभवन परिसरात होणारी गर्दी, सुरक्षा व्यवस्था लक्षात घेऊन खाजगी व्यक्तींना केवळ अपवादात्मक परिस्थितीत तपासून प्रवेश दिला जाईल अशी घोषणा अध्यक्षांनी सभागृहात केली. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे सभागृहात गदारोळ झाला. मात्र कितीही गदारोळ झाला तरी सभागृहाचं कामकाज तहकूब करणार नाही असं विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं. त्यामुळे गोंधळातच लक्षवेधी सूचना मांडण्यात आल्या. दरम्यान अधिवेशन काळात विधानभवन परिसरात होणारी गर्दी, सुरक्षा व्यवस्था लक्षात घेऊन खाजगी व्यक्तींना केवळ अपवादात्मक परिस्थितीत तपासून प्रवेश दिला जाईल अशी घोषणा अध्यक्षांनी सभागृहात केली. राज्यातील वाघ आणि बिबटे यांची वाढणारी संख्या लक्षात घेता खाजगी उद्योजकांच्या मार्फत खाजगी प्राणी संग्रहालय तयार करून या वाढणाऱ्या संख्येला तिथे स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाईल अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. जंगलाच्या गाभा क्षेत्रात तृणभक्षी प्राण्यांसाठी फळझाडं आणि संबंधित वनस्पती तयार करण्याच्या सूचना वन विभागाच्या सर्व नर्सरींना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ही हिंस्त्र प्राण्यांना गाभा क्षेत्रातच त्यांचं भक्ष्य मिळेल आणि ते नागरी वस्तीत येणार नाहीत याची काळजी घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत असंही मंत्र्यांनी या उत्तरामध्ये स्पष्ट केलं. हा विषय राज्यभराचा असल्याने आपल्या दालनात येत्या शुक्रवारी वाघ आणि बिबटे यांच्या संदर्भातील बैठक आयोजित करण्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यावेळी केली. सुमारे दोनशे कोटी रुपये खर्चून सोलर फेन्सिंगची योजना कार्यान्वित केली जात आहे असंही नाईक म्हणाले. विधानसभेत सध्या राज्यपालांच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा सुरू आहे.